हाय फ्रेंड्स, कसे आहात? आज आपण तांदळाची खीर करणार आहोत, ते पण एकदम बासुंदीसारखी लागते. त्यासाठी मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत, 2 ते 3 चमचे, 1 तास भिजवून घेतलेले आहेत आणि काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तूप टाकायचे आणि काजू बदाम आपले छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आणि आपल्याला ते तांदूळ मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. एकदम बारीकही नाही आणि एकदम मोठेही नाही, असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत आणि ते तूप टाकून भाजून घ्यायचे आहेत. छान असे लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. थोडं वाटलं तर तूप टाकून भाजून घ्या आणखीन. आणि मी अर्धा ते पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला वाटलेले तांदूळ टाकायचे आहेत आणि 1 ते 2 मिनटं उकळू द्यायचं आणि त्याच्यामध्ये काजू बदाम आणि किसलेलं खोबरं टाकायचं आणि तेही 2 ते 3 मिनटं शिजू दिल्यानंतर आपले तांदूळ छान शिजतात. त्याच्यामध्ये थोडी विलायची आणि आपल्या आवडीनुसार साखर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान शिजू द्यायची. एकदम छान लागते आणि अर्ध्या तासानंतर तर खूपच घट्ट होते. अशी चपातीसोबतही खाऊ शकता तुम्ही आणि असंही खाऊ शकता, खूप छान लागते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.